नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वनरक्षक भरती परीक्षेला मागील प्रश्नपत्रिकांमध्ये विचारण्यात आलेले जी के जी एसचे प्रश्न घेणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपला पहिला प्रश्न आहे, I U C N याचा पूर्ण स्वरूप खालीलपैकी काय आहे? तर I U C N याचा पूर्ण स्वरूप खालीलपैकी काय आहे ते सांगायचं आहे आणि आपलं उत्तर पाहूया. चला, आपलं उत्तर आहे option A, International Union for the Conservation of nature nature and Natural Resources हे आपलं उत्तर आहे. आता हे I N U C म्हणजे काय आहे? तर ही निसर्ग आणि नैसर्गिक संसाधनांच्या संरक्षणासाठी काम करणारी एक जागतिक संस्था आहे, जी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये स्थापना झालेली आहे याची. या संस्थेचं जर उद्दिष्ट पाहायला गेलं तर निसर्ग संवर्धन आणि नैसर्गिक संसाधनांचा शाश्वत वापर हे या संस्थेचं उद्दिष्ट आहे. ही संस्था कशासाठी कार्य करते? तर जगभरातील नैसर्गिक परिसंस्था आणि प्रजातींचे संरक्षण करण्यासाठी ही संस्था कार्य करते. या संस्थेचे जे सदस्य पाहायला गेलं तर सरकारी आणि नागरी संस्था या दोन्हींचाही समावेश यामध्ये होतो. या संस्थेचं महत्त्व काय आहे पहा, तर धोक्यात असलेल्या प्रजातींची यादी तयार करणे आणि नैसर्गिक संसाधनांचा संवर्धनासाठी मार्गदर्शन करणे हे या संस्थेचं महत्त्व आहे. तर अशा प्रकारे या संस्थेवर जर तुम्हाला परत प्रश्न आला तर या पॉईंट्सवर तुम्हाला येऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, लोकप्रिय मानवनिर्मित हुसेन सागर तलाव डॉट डॉट येथे स्थित आहे. तर लोकप्रिय हुसेन मा जो सागर तलाव आहे तो कोठे स्थित आहे ते सांगायचं आहे आणि आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन ए हैदराबाद. तर हुसेन सागर तलाव कुठे स्थित आहे? हैदराबाद या ठिकाणी. आता या हुसेन सागर तलावालाच काय म्हटलं जातं? टँक बंधारा म्हणून देखील ओळखलं जातं. हे भारतातील तेलंगणा राज्यातील हैदराबाद येथील हृदयाच्या आकाराचे तलाव आहे, जे कुणी बांधलेलं आहे? तर इब्राहिम कुली कुतुबशाह याने पंधराशे बासष्टमध्ये हे बांधलेलं आहे. या तलावाचं जर क्षेत्रफळ पाहायला गेलं तर पाच पॉईंट सात चौरस किलोमीटर म्हणजेच दोन पॉईंट दोन चौरस मैल इतकं क्षेत्रफळ आहे. आणि ह्या तलावाला पाणी कुठून येतं? तर मुसी नदीकडून येतं. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये उभारण्यात आलेली गौतम बुद्धांची एक प्रचंड मोठी मूर्ती तलावाच्या मध्यभागी आहे, जी कशावर उभी आहे? तर जिब्राल्टर खडकावर उभी आहे. हे तलाव हैदराबाद शहराच्या मध्यभागी सिकंदराबादच्या सिकंदराबादच्या परिसरापासून वेगळं करतं. त्याची कमाल खोली जर पाहायला गेलं तर खोली किती आहे? बत्तीस फूट म्हणजेच नऊ पॉईंट आठ मीटर इतकी खोली आहे. तर हुसेन सागर तलावाबाबत हे एक महत्त्वाचे पॉईंट आहेत, हे तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे.
प्रश्न तीन, लक्षद्वीप बेटे डॉट डॉट आहेत. तर लक्षद्वीप बेटे काय आहेत? उत्तर पाहूया चला. लक्षद्वीप बेटे ही काय आहेत? ऑप्शन बी कोरल बेटे आहेत. लक्षद्वीप बेटे हे काय आहेत? तर भारतातील सर्वात लहान केंद्रशासित प्रदेश आहे हा. याची स्थापना कधी झालेली आहे? एकोणीसशे छप्पनला स्थापना झालेली आहे आणि लक्षद्वीप असं नाव त्याला एकोणीसशे त्र्याहत्तरमध्ये देण्यात आलेलं आहे. याचं क्षेत्रफळ पाहायला गेलं तर बत्तीस चौरस किलोमीटर इतकं याचं क्षेत्रफळ आहे. यामध्ये छत्तीस बेटांचा समावेश असलेला हे काय आहे? द्वीप द्वीप समूह आहे. या लक्षद्वीप बेटावर मल्याळम आणि संस्कृतमध्ये लक्षद्वीप याचा अर्थ काय आहे? तर एक लाख बेटे असा होतो, पण प्रत्यक्षात पाहायला गेले तर येथे एक लाख बेटे आढळलेली नाही आहेत. हा एक जिल्हा कसा आहे? तर केंद्रशासित प्रदेश असून येथे बारा प्रवाळ, तीन खडक, पाच जलमग्न किनारे आणि दहा वस्ती असलेला हा बेटांचा समावेश आहे. याची राजधानी आहे कावरत्ती. ही या लक्षद्वीपची राजधानी आहे, जे काय आहे केंद्र या केंद्रशासित प्रदेशातील प्रमुख शहर आहे. येथील लोकप्रिय लोकप्रकार पाहायला गेलं तर कोलकली आणि परिचाकली हे येथील लोककला प्रकार आहे आणि लोकप्रिय नृत्य आहे लावा. तर अशा प्रकारे लक्षद्वीपच्या बाबतीत हे महत्त्वाचे पॉईंट आहेत. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चार, महाराष्ट्रातील कोणत्या धार्मिक सामाजिक सुधारकांना लोकहितवादी म्हणून ओळखले जातं? उत्तर आहे ऑप्शन बी गोपाळ हरी देशमुख यांना लोकहितवादी म्हणून ओळखलं जातं. आता ह्यांनी प्रभाकर नावाच्या साप्ताहिकातून लोकहितवादी या टोपण नावाने काय केलेलं आहे? समाज सुधारणाविषयक शतपत्र लिहिलेली आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न पाच, भारतातील सर्वप्रथम इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ स्किल्स म्हणजेच I I S कोठे आहे? तर हे आहे ऑप्शन बी कानपूर या ठिकाणी. प्रश्न सहा, डॉट डॉटच्या शिफारशीवर संविधान सभेची रचना केली होती. उत्तर पाहूया चला. तर कॅबिनेट कॅबिनेट मिशन योजनेच्या, तर काय आहे उत्तर आपलं? संविधान सभेची रचना ही कॅबिनेट मिशनच्या योजनेवर करण्यात आली होती. एकोणीसशे शेहेचाळीसला जे कॅबिनेट मिशन आणण्यात आलेलं होतं तर याच्या योजनेवर संविधान सभेची रचना करण्यात आलेली होती. तर या योजनेनुसार एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये संविधान सभेसाठी निवडणुका घेण्यात आलेल्या होत्या आणि संविधान सभेचे सदस्य निवडले गेले होते. या सदस्यांनी एकत्र येऊन एक भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार केलेला होता. आता या संविधान सभेने जो तयार केलेला मसुदा आहे तो सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारलेला होता आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना काय झालेली होती? लागू झालेली होती.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न सात, खालीलपैकी भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान कोणते? तर ते आहे ऑप्शन बी जिम कार्बेट. एक आहे पहिले राष्ट्रीय उद्यान आहे भारतातील. हे जसं भारतातील पहिले राष्ट्रीय उद्यान आहे त्याचबरोबर हे सर्वात जुने राष्ट्रीय उद्यान म्हणून देखील ओळखलं जातं, जे कुठं आहे ते उत्तराखंडमधील नैनिताल आणि पौडी या जिल्ह्यात पसरलेलं आहे. हे संकटग्रस्त बंगाल वाघांच्या संरक्षणासाठी हेली नॅशनल पार्क म्हणून देखील एकोणीसशे छत्तीसमध्ये याची स्थापना करण्यात आलेली होती. प्रश्न आठ, मानव रंग, उंची आणि शारीरिक स्वरूपात डॉट डॉटमुळे भिन्न असतात. उत्तर आहे ऑप्शन बी जनुकीय विविधता. प्रश्न नऊ, संविधानाच्या मसुदा समितीचे सदस्य खालीलपैकी कोण नव्हते? तर खालीलपैकी संविधानाच्या मसुदा समितीचे सदस्य न कोण नव्हते ते सांगायचं आहे आणि आपलं उत्तर असणार आहे ऑप्शन डी पंडित जवाहरलाल नेहरू हे आपलं उत्तर आहे. तर मसुदा समिती ही कशासाठी तयार करण्यात आलेली होती, निर्माण करण्यात आलेली होती? तर संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली होती आणि या मसुदा समितीमध्ये एकूण सात सदस्यांचा समावेश होता आणि या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बी आर आंबेडकर. ही संकल्पना मसुदा समितीची आहे ती कुठल्या देशाकडून घेतलेली आहे? आयर्लंड या देशाकडून घेतलेली आहे. आता या समितीमध्ये जे सात सदस्य होते तर ते कोण कोण होते? पहिले होते N Gopalaswami, Alladi Krishnaswami, doctor K M Munshi, Syed Mohammad Saadulla, N Madhav Rao आणि टी टी कृष्णमाचारी या सात सदस्यांचा समावेश होता. तर कोणाचा समावेश नव्हता? पंडित जवाहरलाल नेहरूंचा समावेश नव्हता. म्हणून उत्तर आहे ऑप्शन डी. प्रश्न दहा, भारतात हाय स्पीड ग्रामीण ब्रॉडबँड नेटवर्क असणारा कोणता पहिला जिल्हा बनलेला आहे? उत्तर आहे ऑप्शन सी इडुक्की आणि केरळ. प्रश्न अकरा, मूकनायक हे नियतकालिक डॉट डॉट यांनी सुरू केले. उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. प्रश्न वी बारा, चिकनकारी भरतकाम कोणत्या शहरापासून प्रसिद्ध आहे? उत्तर आहे लखनौ. लखनौ या शहरापासून चिकनकारी भरतकाम प्रसिद्ध आहे. प्रश्न तेरा, हिंगणे स्त्री शिक्षण संस्था डॉट डॉट यांनी स्थापन केलेले. तर ही संस्था स्थापन केलेली आहे धोंडो केशव कर्वे यांनी. प्रश्न चौदा, भारतात पर्यावरण विज्ञानाचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? तर ते उत्तर आहे ऑप्शन डी रामदेव मिश्रा यांना भारतात पर्यावरण विज्ञानाचे जनक म्हणून ओळखले जाते. प्रश्न पंधरा, बोगीबील पूल डॉट डॉट येथे स्थित आहे. तर हा पूल ऑप्शन ए आसाम या ठिकाणी स्थित आहे.
प्रश्न सोळा, पुढील राज्यापैकी कोणते राज्य नर्मदा नदी खोऱ्याचा भाग नाही? तर राजस्थान हे राज्य नर्मदा नदी खोऱ्याचा भाग नाही. तर गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र हे नर्मदा नदी खोऱ्याचा भाग आहेत. राजस्थान हा गुज नर्मदा नदीचा भाग नाही आहे. उत्तर आहे ऑप्शन सी राजस्थान. प्रश्न सतरा, लोकशाही ही लोकांची सरकारे लोकांद्वारे लोकांसाठी अशी व्याख्या कोणी परिभाषित केलेली आहे? तर लोकशाही ही लोकांची सरकारे लोकांद्वारे लोकांसाठी ही व्याख्या ऑप्शन बी अब्राहम लिंकन यांनी केलेली आहे. प्रश्न अठरा, नकाशात बाणाने दाखवलेला जिल्हा कोणता? तर बाणाने हा दाखवलेला जिल्हा कोणता आहे ते ओळखायचं आहे. आपलं उत्तर आहे ऑप्शन डी जळगाव. प्रश्न एकोणवीस, उत्तराखंडमध्ये कोणत्या शहराला जागतिक योगा राजधानी म्हटलं जातं? उत्तर आहे ऑप्शन डी ऋषिकेश या शहराला जागतिक योगा राजधानी म्हणून ओळखलं जातं. प्रश्न वीस, जम्मू काश्मीरचे राज्य फूल कोणते आहे? तर ते आहेत ऑप्शन सी कमळ हे जम्मू काश्मीरचे राज्य फूल आहे. प्रश्न एकवीस, भारतात सध्या जीवावरण राखीव क्षेत्रांची एकूण संख्या किती आहे? ऑप्शन सी अठरा. प्रश्न बावीस, संवेदनक्षम क्षेत्रे डॉट डॉटनुसार परिभाषित केली जातात. उत्तर आहे ऑप्शन डी वृक्ष वनस्पती. प्रश्न तेवीस, महाराष्ट्रात गोदावरी नदीवर कोणते धरण आहे? तर गोदावरी नदीवर कोणते धरण आहे खालीलपैकी? उत्तर पाहूया. ऑप्शन डी जायकवाडी हे धरण गोदावरी नदीवर आहे. तर हे धरण महाराष्ट्रातील पैठणजवळ गोदावरी नदी बांधावर बा बांधलेले आहे. तर ते सिंचन आणि पिण्याच्या पाण्याचा पुरवठा करण्यासाठी डिझाईन केलेले आहे. हे गोदावरी धरण. या गोदावरी नदीवर काय आहे तर अनेक धरणे आहेत. त्यापैकी काही प्रमुख धरणे म्हणजे जायकवाडी धरण, गंगापूर धरण, बबली प्रकल्प आणि श्रीराम सागर धरण ही काही धरणे या जायकवाडी गोदावरी नदीवर आहेत. तर पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न चोवीस, वनस्पती उद्यान डॉट डॉट श्रेणी अंतर्गत येते. तर ते येते ऑप्शन बी एक्स सिटू संवर्धन या श्रेणी अंतर्गत येते. प्रश्न पंचवीस, खालीलपैकी कोणती गंगा नदीची वितरिका आहे? तर हुगळी ही गंगा नदीची उत्तरिका आहे. उत्तर आहे ऑप्शन ए. प्रश्न सव्वीस, भारतीय संविधानाने कोणत्या देशाकडून संघराज्य व्यवस्था घेतलेली आहे? तर भारतीय संविधानाने संघराज्य व्यवस्था ही ऑप्शन ए कॅनडा या राज्या देशाकडून घेतलेली आहे.
तर भारतीय संघराज्य व्यवस्था ही भारतीय राज्यघटनेनुसार चालते. भारत देशाला सार्वभौम, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक असेही संबोधले जाते. येथे संसदीय शासन पद्धती आहे आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारण्यात आलेल्या भारतीय राज्यघटनेनुसार मुळात काय ते राष्ट्र कार्यरत आहे. आणि हे आपण कॅनडाच्या राज्यघटनेतून काय घेतलेलं आहे? भारतीय राज्यघटनेचे संघराज्यात्मक स्वरूप स्वीकारण्यात आलेले आहे. प्रश्न सत्तावीस, खालीलपैकी कोणता देश महाधिवक्ता देश आहे? तर तो आहे ऑप्शन ए मादागास्कर. हा देश काय आहे? महाविविधता देश आहे. तर धन्यवाद मित्रांनो. अशा प्रकारे आज आपण दोन हजार एकोणीसला जे वनरक्षक भरती परीक्षेमध्ये प्रश्न आले होते त्यांचे आपण सराव केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.